आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यालयात त्यागमूर्ती रमाई माता आंबेडकर जयंतीनिमित्त करण्यात आले अभिवादन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे त्यागमूर्ती रमाई माता भीमराव आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंतीनिमित्त धुळे शहर जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे पुष्प अर्पण करण्यात आले. त्यावेळी शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, धुळे शहर महिला जिल्हाध्यक्षा जयाताई साळुंखे, धुळे शहर कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, सामाजिक न्याय प्रदेश सरचिटणीस महेंद्र शिरसाट, शहर उपाध्यक्ष राजेंद्र चितोडकर, धुळे शहर सरचिटणीस नरेंद्र अहिरे, संजय अहिरे, संजय जगताप, प्रवक्ता सुरेश अहिरे, धुळे शहर जिल्हाध्यक्ष आदिवासी सेल गणेश धुळेकर, संगीताताई खैरनार, कोमल मगर, शिलाबाई वैसाने, संगीता बोरसे व पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.